बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यामधील निमगाव मायंबा येथील मच्छीन्द्रगड अवघ्या महाराष्ट्राला माहीत आहे. चैत्र महिन्यात या मच्छीन्द्रगडावर मोठ्या उत्साहामध्ये यात्रा होत असते आणि या यात्रेला लाखोच्या संख्येमध्ये भाविक दर्शनासाठी येत असतात. गडाचे मठाधिपती महंत श्री निगमानंदजी महाराज यांच्या अध्यक्षतेखाली प्रत्येक वर्षी मच्छीन्द्रगडाचा नारळी सप्ताह होत असतो. हा नारळी सप्ताह अतिशय भव्य दिव्य स्वरूपाचा प्रत्येक वर्षी होत असतो. या वर्षीचा म्हणजेच दोन हजार एकोणीस सालचा नारळी सप्ताह निमगाव मायंबा या गावामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरा झाला आणि पुढच्या वर्षीचा सप्ताह दोन हजार वीस साली नारायणवाडी या गावामध्ये होणार आहे. अगदी निमगावपासून चार किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नारायणवाडी या गावामध्ये दोन हजार वीसचा नारळी सप्ताह होणार आहे. निगमानंद महाराज यांचे शिष्य हरिभक्त परायण श्री जनार्दन महाराज स्वामी यांच्या हस्ते नारायणवाडीच्या गावकऱ्यांनी सप्ताहाचा नारळ स्वीकारला. यावर्षी निमगाव या गावामध्ये जसे लाखोच्या संख्येमध्ये भाविक सप्ताहासाठी उपस्थित होते, तसेच पुढील वर्षी होणाऱ्या नारायणवाडी गावातील सप्ताहासाठी लाखोच्या उपस्थितीत भाविकांनी या सप्ताहासाठी यावे अशी नारायणवाडी ग्रामस्थांकडून विनंती करण्यात येत आहे.